धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरामध्ये सोन्याच्या दागिन्यामध्ये फेरफार झाली होती त्याबाबत चारशे वीस कलमसह इतर कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे तीन तुकोजी मंतबुहासह इतर जनावर हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे ते तुळजापूर मंदिर दागिनेमध्ये कलेक्टर साहेबांनी एक कमिटी स्थापन केले होते हे कमिटीचा रिपोर्ट सहा महिन्यापासून त्यांचा मोजणी वगैरे त्या प्रक्रिया चालू होता ह्याचं रिपोर्ट आम्हाला दोन दिवस पहिले ते प्राप्त झालं होतं ह्याच्यामध्ये आणखी काही क्वेरी होतं ते क्वेरी अनुसार आम्ही आणि कलेक्टर साहेबांनी ते परत चर्चा करून ह्याच्यामध्ये कोणाचं जबाबदारी होतं आणि ते दागिने ठेवण्याचं जबाबदारी कोणाकोणाचं होता ते सगळं कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही काल रात्री गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनला दाखल केलेलं आहे ह्याच्यामध्ये चारशे वीस फोर नाईन्टीन आणि असं वेगळ्या सेक्शन मी लावून दा गुन्हा दाखल केलाय याच्यामध्ये जे महंत आहे खास करून जे तीन महंत आहे त्यांचं आरोपीच मध्ये नाव आहे प्रकार होतो तर ह्याच्यामध्ये हेच प्रकार होत की जे दागिनी मंदिरमध्ये जे तीन प्रकारचे असतात एकतर जे भाविक सोनं या चांदी देतात मंदिरला देवीला आ, ते एक पेटीमध्ये ठेवतात दुसरं ते दान पेटीमध्ये जे दागिनी या पैसे एक्सेट्रा देतात देता, ते एक आहे आणि जे पारंपरिक आलेले जे दागिने आहे देवीचं दागिनी ते स एकच पेटी पेटीमध्ये ठेवतात असं पेटी पेटीमध्ये ते मोजणी झाल्यानंतर आम्हाला ते कमिटीला समजून आले की ह्याच्यामध्ये काही दागिने मिसिंग आहे तर ते अनुसार गुन्हा दाखल आहे ह्याच्यामध्ये किती क्वांटम मिसिंग आहे आणखी रजिस्टर्स कोणाकोणाचा होता आणि कोणाचा ताब्यामध्ये होतं हे सगळं इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर येईल आज आम्ही एसआयटी स्थापन करण्याचाही एक आदेश काढलेले आहे त्याच्यामध्ये डीवायस पी पी आय आणि पी एस आय असं तीन अधिकारी हे पूर्ण तपास हे कर, कर, पूर्ण करणार आहे काही कर मैक लोक आहेत असं म्हणतात हा ते जे नाईन सिक्स्टी टू पासून हे सगळं त्यांनी रेजिस्टर्स आणि दागिने बघितलेले आहे याच्यामध्ये काही महंत जे होते ते माहित आहे आणि आणखी काय काय निष्पन्न होतील हे सगळं तपासमध्ये समोर येणार